सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आपल्या चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत नेहमीप्रमाणेच करतोय. आज थोडासा वेगळा विषय आहे. टेलिग्रामवरती जवळजवळ चार हजार कॅन्डिडेट, चार हजार विद्यार्थी आपल्यासोबत प्रामाणिकपणे जोडले गेलेले आहेत. ह्या जोडण्यामागचं कारण असं आहे की आमचा प्रामाणिकपणा असेल, मग त्याच्यामध्ये एक्समॅन आहेत, सगळे खेळाडू आहेत, एजेड आहेत, म्हणजे काही तरुण आहेत, त्यांचे आईबाप आहेत, काही लेडीज आहेत, काही मुली आहेत. ह्या सर्वजण एका उद्देशानं एकत्र आलेलो आपण आहोत की आपल्याला जे पाहिजे असलेली वर्दी आहे, आपल्याला जे पाहिजे असलेलं आपलं सक्सेस आहे, त्यासाठी आपण या उद्देशानं टेलिग्राम असेल किंवा यूट्यूबचा चॅनल असेल, या उद्देशानं आपण यूट्यूबवरती जवळजवळ सोळा हजार सबस्क्रायबर आज पूर्ण झालेत. मला खूप आनंद होतोय. फॅमिली वाढत असताना त्या फॅमिलीची काळजीसुद्धा घेणं हे माझं काम असेल आणि मी याच्या आधीसुद्धा ह्याच पद्धतीनं गेले पंधरा वर्ष झालं माझ्या समाजामध्ये बिहेव करतोय, माझ्या मुलांसोबत मी बिहेव करतोय. सो खूप महत्त्वाची गोष्ट आहे आजची, कारण की विषय अशा पद्धतीनं आहे. आजचा विषय थोडा वेगळा आहे. गेले खूप दिवस झालं मला मुलींच्या तक्रारी होत्या पर्सनली, काही लेडीजच्या तक्रारी पण होत्या त्याच्यामध्ये की सर ग्रुपमध्ये ॲड झालोय, पण ॲड झाल्या झाल्या मला जवळजवळ पंधरा वीस वीस मुलांचे मेसेज डायरेक्टली यायला लागले, हाय हॅलो काय. ते माझ्या सकाळी मी डोक्यात गेला हा विषय, कारण की मला हा विषय आवडत नाही. ह्या गोष्टीपासून आम्ही पहिल्यापासून लांब आहे. ह्या गोष्टीची आम्हाला सुद्धा ॲलर्जी आहे. जवळजवळ महाराष्ट्रातल्या दोन लाख मुलींवरती दोन लाख मुलींना फ्री ऑफ कॉस्टमध्ये महिला स्वसंरक्षणाचं ट्रेनिंग दिलेला माणूस मी आहे. त्यामुळं ह्या गोष्टीचा राग आणि खंत मला आहे, लक्षात ठेवा. विषय अशा पद्धतीनं आहे की तुम्ही मेसेज करत असताना तुम्हाला हात थरथरायला पाहिजे, तुमचे हात कापायला पाहिजेत. लक्षात घ्या, ती परस्त्री आहे म्हणून तुम्ही कसं पण बोलू शकताय, ती परस्त्री आहे म्हणून तुम्ही कसं पण मेसेज करू शकताय, पण जोपर्यंत आपल्या बहिणीला, आपल्या आईला, आपल्या बायकोला जर एखाद्या मुलानं, एखाद्या जेंट्सनं असं मेसेज केला, आपली तळपायाची आग मस्तात मस्तकात जात असते, लक्षात घ्या. म्हणून म्हणतोय की जोपर्यंत एखादी घटना आपल्या घरात घरात घडत नाही तोपर्यंत त्या घटनेची झळ आपल्याला लागत नसते. त्यामुळे परस्त्रीकडे बघत असताना थोडा दृष्टिकोन बदला. अशानं काय होणार लक्षात घ्या मुलांनो, की तुम्ही पण यशस्वी होणार नाही आणि त्या पण महिला असतील त्या पण होणार नाहीत, त्या पण मुली यशस्वी होणार नाहीत. किंबहुना तुम्ही जर असं त्रास द्यायला लागला तर त्यांच्या घरातले त्यांना तिथंच ठेवतील घरामध्ये, समजलं? तिचं आयुष्यभर चुलीसमोर जाईल. हे तुम्हाला पुढचं माहीत नाही काय? तुम्ही उठला की चला मेसेज, उठला की चला मेसेज. अरे काय वधूवर सूचक मंडळ आहे का हे? का वधूवर सूचक मंडळ आहे का? काय सेटिंग लावायचं केंद्र आहे? समजलं का? गेल्या पंधरा वर्षामध्ये एवढं ट्रेनिंग दिलंय, एक सुद्धा घटना नाहीये वैयक्तिक स्वतःची, एक सुद्धा घटना नाहीये एवढं ट्रेनिंग देत असताना. सगळ्यात जास्त सगळ्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मुली माझ्याकडे शिकलेत, कारण एक सुद्धा घटना नाही की विशाल सरांनी असं केलंय असं केलंय, एक सुद्धा घटना नाही आणि एक सुद्धा काळा डाग नाहीये. हा लावून आपल्याला घ्यायचा नाहीये, कारण की चरित्र घडत असताना पंधरा वर्ष गेलेत, पण हेच चरित्र घडवायला पंधरा सेकंद जाणार नाहीत.
समजलं? सो कॅरेक्टर जपा. तुमचं कॅरेक्टर नसेल पण पुढची स्त्री ही परस्त्री असली म्हणून तिच्याकडे अशा दृष्टिकोनातून बघू नका, तिला रिस्पेक्ट द्या. खूप महत्त्वाचा विषय आहे, लक्षात घ्या. समजलं? सो काही मुले आहेत याच्यामध्ये, काही मुली पण आहेत, काही मुली मॅरिड पण आहेत, महिला, त्यांचे पण मेसेज आले, सर आम्हाला न-, नशीब आम्हाला कमीत कमी पोलीस भरतीसाठी ग्रुपमध्ये जॉईन करू दिले, नशीब आम्हाला मोबाईल दिलेत हातामध्ये, नशीब आम्हाला यूट्यूबसुद्धा दिलेत आणि तुमच्यासारखा माणूस आम्हाला भेटला आहे ज्याच्याकडे खूप सारं नॉलेज आहे सर. पण असं जर आम्हाला मेसेज लागले आणि जर आमच्या मिस्टरनी म्हणजे त्यांच्याच नवऱ्याने जर हे असले मेसेज बघितले, काय करणार ते? त्याच्यावर संशय घेणार, एखाद्याचा संसार, एखाद्याचं कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकेल तुमच्या अशा वागण्याने. त्यामुळे परिस्थितीकडे बघत असताना ह्या घटना किंवा ही जे वागणं तुमचं आहे किंवा हा जो दृष्टिकोन आहे ना, तो प्लीज बदला, प्लीज बदला. कारण की असे व्हिडिओ मी कधी बनवत नाही, पण आज बनवता भाग पडला. आज मला पाच सहा मुलींनी मेसेज केले सकाळी की सर मी ॲड झालोय, पण मला मेसेज एवढे आलेत की मला आता मी तुमच्या ग्रुपमधनं रिमूव्ह होणार आहे, मला माझे मिस्टर असे बोलायला लागलेत, माझे मला आई बाबा असे बोलायला लागलेत. समजलं? सो तुम्ही जे समजताय तसं नाही आहे रे बाबांनो, खरंच सांगतोय. सोच बदला, सोच बदला, तुमचे विचार बदला. जोपर्यंत मगाशी जी गोष्ट बोललो मी, जोपर्यंत ती झळ आपल्या घराला लागत नाही ना, तोपर्यंत त्यातलं ती गांभीर्यता ती दिसून येत नाही किंवा ती झळ ती आपल्याला झोंबत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे परस्त्रीकडे बघत असताना जरासं वेगळ्या दृष्टिकोनातून बघा. ती पण कुणाची तर आई आहे, ती पण कुणाची तर बायको आहे, ती पण कुणाची तर बहीण आहे. समजलं? आणि मी माणूस असा आहे की मला मला लेडीजला तर लय रिस्पेक्ट असतो, त्याचबरोबर माझी मुलं जर तुम्हाला पटणार नाही, माझ्याकडे साडेतीन वर्षापासून मुलं शिकलेत, ते त्रेचाळीस वर्षापर्यंत मुलं आणि त्यांचे पालक चव्वेचाळीस पंचेचाळीस वर्षेसुद्धा शिकतात, एवढ्या मोठ्या वर्षाची शिकतात. आंतरराष्ट्रीय गो कार्टिंगचे प्लेयरसुद्धा माझ्याकडे शिकतात, वेगवेगळे जे रेडिओवरती काम करतात त्यातसुद्धा महिला माझ्याकडे शिकतात. ज्या ज्या खेडेगावामध्ये मुलींना स्वसंरक्षणाचे धडे दिलेत त्या त्या खेडेगावातल्या त्या त्या शाळेमध्ये त्या त्या शिक्षकांनी माझ्यासोबत ट्रेनिंग केले. लेडीजने सांगतोय आनंदाने की सर खतरनाक स्किल आहे आणि आम्हाला पण काळाची गरज आहे महिला स्वसंरक्षणाची, कारण तुमच्यासारखे लोक समाजामध्ये नाही आहेत. त्यामुळे आमच्यावरती जे अन्याय अत्याचार होतात, काल ठाण्यामध्ये तीन साधूंनी त्या मुलीवर बलात्कार केला. कोण गेलं आणि कोण विचार मांडला, कोण काय बोललं, कोण काय बोललं तुम्ही सांगा. खूप महत्त्वाचे विषय आहेत, अशा गोष्टीकडे तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. समजलं? सो या गोष्टी मला परत दिसता कामा नये. मी डायरेक्ट मुलींना विचारणार, कोणी मेसेज केले सांग, त्याला आपल्या ग्रुपमधनं डिलीट केले जाईल, लक्षात घ्या, त्याला रिमूव्ह केलं जाईल, परत त्याला ब्लॉक करून मी घेणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे अशी तुमच्याकडे ते वे वेगळे आहेत, तुमचे रस्ते वेगळे आहेत, तुम्ही त्या रस्त्याला जावा, तुम्हाला हजारो लोक भेटतील. कारण की आता चांगल्यापेक्षा जे वाईट आहे त्याला स्वीकारलं जातं, चांगलं असंच लातारलं जातं. खूप महत्त्वाची सूचना आहे. त्यामुळे मला परत ह्या गोष्टी दिसता कामा नये, कळकळीची विनंती आहे. परत जर दिसलं तर मी शंभर टक्के त्याला रिमूव्ह करून टाकणार. समजलं? त्यामुळं महिलांचा रिस्पेक्ट करा, नुसतंच आठ मार्चला जागतिक महिला दिन करून स्टेटस लावू नका, त्यांना काही होत नाही, त्यांना काही महिला सक्षमीकरण होत नाही, लक्षात घ्या. महिला सक्षमीकरण होत नाही. पाऊस आलाय, सो पावसात भिजत व्हिडिओ बनवणार, पण महिलांना रिस्पेक्ट देणार लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुणी पण इथून पुढं चुकीचं वागू नका, जेणेकरून हे अशा गोष्टी घडत राहतील. सगळ्यांना रिस्पेक्ट मी देतोय. तीन साडेतीन वर्षाच्या महिला मुलापासून मुलगीपासून ते मोठ्यांपर्यंत मी त्यांना माझे जवळचे मानतोय, लक्षात घ्या. त्यामुळं त्यांना जगू द्या, त्यांना मोठं होऊ द्या, त्यांना सुद्धा वर्दी मिळवू द्या, त्यांच्या आडवं तुम्ही येऊ नका, लक्षात ठेवा. समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय तुम्हाला सांगायचा होता, जे मला खचत होतं गेले महिना दोन महिने झालं, सारखे सारखे मुली मेसेज करत होत्या, पण मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं होतं. परत मला असं दिसता कामा नये, खूप वाईट वाटतं या गोष्टीचा, मी सुद्धा निषेध करतोय. प्लीज कुणालाही त्रास देऊ नका. तुमचं तुम्हाला फायदा पाहिजे असेल, तुम्हाला सक्सेस पाहिजे असेल तर हक्कानं मेसेज करा मला. इतर कोणतेही गप्पा रंगणार नाही. तुम्हाला जी माहिती पाहिजे ती झाली की मी बाहेर चाललो. मी तिथं कुणालाही विचारत बसत नाही, तू काय करतोयस, कुठला आहेस, तू मुलगा आहे की मुलगी, ते पण विचारत नाही. पटापट रिप्लाय द्यायचं, बाहेर पडायचं, पटापट रिप्लाय द्यायचं, बाहेर पडायचं. समजलं? त्यामुळं चुकीच्या गोष्टी करू नका. कळकळीची विनंती करतोय मुलांना हात जोडून की बाबांनो, ती सुद्धा कुणाची तर आई बहीण मगाशी सांगितल्या पद्धतीनं आहे, त्यामुळे महिलांचा रिस्पेक्ट करा, चुकीची गोष्टी तुम्ही करू नका, कळकळीची विनंती करतोय. समजलं? परत असं काय दिसता कामा नाही, जेणेकरून आपलं नाव खराब होईल, सोबत सरांचं नाव खराब होईल, आपल्या गुरुचं नाव खराब होईल, आईबाबाचं नाव खराब होईल, सोबत आपला टाइमपास होईल आणि त्या समोरचीला सुद्धा काही पण करता येणार नाही, ढीगभर मेसेज करून त्यांना पण अपडेट भेटणार भेटणार नाही. त्यामुळे तुम्ही मोठे आहात याची नोंद घ्या, तुम्ही सुशिक्षित आहात याची पण नोंद घ्या. लवकरच सर्वांनी एकत्र येऊन आपण लढा घडवूयात, हजारो मुलं वर्दीवर आणूयात, असलं काही तर करूयात. हे एकत्र एकीचे बळ हे आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही अशा गोष्टी करण्यापेक्षा या गोष्टीकडे फोकस करा. हजारो मुली मेसेज करतात मला, हजारो मुलं मेसेज करतात मला, हक्कानं हक्कानं मेसेज करतात. पण आजपर्यंत तुम्ही यूट्यूब चॅनल बघितला, चार हजार सॉरी सोळा हजार तिथं आहेत आणि टेलिग्रामवरती चार हजार मुलं मुली आहेत. लक्षात घ्या, फक्त ह्या विश्वासाने एकत्र आलेत, या माणसावरती विश्वास ठेवलाय. समजलं? सो कळकळीची विनंती आहे की परत प्लीज अशा गोष्टी तुम्ही करू नका. ठीक आहे, मी विनंती करतोय तुम्हाला, मी स्वतः विनंती करतोय, अशा गोष्टी तुम्ही करू नका. ठीक आहे, मी इथंच थांबतोय. परत मला असलं ऐक कानावरती येता कामा नये. धन्यवाद.